तुमचं ज्ञान तिथं वाजवा. आम्ही म्हणतो, आमच्याही मनात जमत नाही. आम्ही मनोजला सांगणार आहे की ह्या ह्या सूचना आहे आणि काल मनोजने सूचना घेतली आहे.
मनोज जरांगे पाटलांचा मागच्या 2 वर्षापासून जो लढा चालू होता आरक्षणासाठी, त्याचा GR अखेर आलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
ही मराठा समाजासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. मराठा समाज बारकाईने मराठा आरक्षणावर लक्ष ठेवून आहे. 2021ला सर्वोच्च न्यायालयाच्या 5 खंडपीठाने मराठा आरक्षण नाकारलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. मनोज जरांगे पाटील ह्या आंदोलनाचं नेतृत्व करतात आणि मराठा आरक्षणाची मागणी करतात. पण ह्या विषयात अनेक वर्षापासून आम्ही काम करताना मराठवाड्यातील मराठा आरक्षण विषय घेतला होता आणि आजचा जो GR आहे हैदराबाद गॅजेटियर मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना लागू होणार अशा संदर्भातला तो GR आहे. म्हणजे विचार करा तुम्ही, सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणाचे दरवाजे बंद केल्यानंतर मराठवाड्याच्या आरक्षणावर आम्ही अनेक वर्ष काम केल्यानंतर, आणि आमचंही म्हणणं हेच होतं की झालं तर भविष्यात फक्त मराठवाड्यातील आरक्षण प्राथमिक दर्जाने हक्काने पूर्ण होऊ शकतं, म्हणून जो GR निघाला आहे प्राथमिक, त्यामुळं आम्ही अनेक वर्षांनी काम करत असताना आम्ही आनंदित आहे. आणि विशेष म्हणजे आंदोलनाच्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट विचारलं होतं, तुम्ही अनेक वर्ष या विषयावर काम करताय, तुमचं आयुष्य गेलेलं आहे, तुम्ही सांगा. मी त्यांना विनंती केली की शासनाकडून फक्त GR सुधारण्यासाठी वेळ घ्या. आणि या आंदोलनाच्या जरांगे पाटलाच्या नेत्यांनी जाहीरपणे सांगितलं की आज जो आपला हैदराबाद गॅजेट तुम्ही स्वीकारलेले आहे तसा GR काढलेला आहे, याचा अर्थ आम्ही असा घेतो की मराठवाड्यातील सर्व मराठा समाज कुणबीत जाणार आहे, हो किंवा नाही? विखे पाटील हो म्हणाले. आणि दुसरा प्रश्न मनोजदादांनी हा विचारला की काही जणांचं असं म्हणणं आहे, ज्या लोकांनी या विषयावर काम केलेलं आहे त्यांना काहीतरी परंतु शंका आहे, तर तुम्ही हे सुधारणा करण्यासाठी संधी देणार का नाही देणार? तर या मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे जे अध्यक्ष आहे राधाकृष्ण विखे पाटील, त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की सुधारणा करण्यासाठी आपण संधी देत आहोत म्हणून, आणि ह्या संधीचा फायदा आपण घ्या. आता आमच्यातलेच काही शहाणे जे आहेत, जो GR निघाला त्याच्यावरच आपलं मत प्रगट करणं चालू आहे आणि समाजात संभ्रम निर्माण चालू आहे. समाजात संभ्रम निर्माण तो काही हरकत नाही, पण ज्या माणसाने आपलं आयुष्य वेचलेलं आहे, मनोज जरांगे पाटलांनी आपला जीव जाळलेला आहे, मुंबईत समाज घेऊन गेलेला आहे, त्याचे काय परिणाम होणार होते ते पाहिलं नाही, मनोजची प्रकृती भविष्यात कशी राहील हा काही विचार न करता आपलं मत प्रकट करून आपलं अज्ञान समाजाला ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहात.
पण मात्र हे जे गॅझेटियर आहे त्या गॅझेटियरमध्ये फक्त लोकसंख्या किंवा त्या गावामध्ये जातनिहाय जे आहे, पण असं वंशावळ किंवा आडनावासहित असं काही नाही.
हे पहा, ह्यात आपण काम करतोय, शिंदे समिती जी काम करते तशातलाच लोकांचा मत आहे. आता शिंदे समिती काम करत असेल, तो तसाच ढाचा असेल तर तो मनोजराव आम्ही का स्वीकारणार आहे? आम्ही अजून जाणार आहे सरकारकडे, सरकारकडे मनोजदादाच्या म्हणण्यानुसार आम्ही जाणार आहे, आम्ही आमचं म्हणणं मांडणार आहे तिथे की यात काहीतरी परंतु आहे, पण सगळंच खराब आहे असं आमचं म्हणणं नाही आहे.
ही पहिली पायरी आहे, पहिली पायरी आहे. दुसरी पायरी आपण सुधारणा करू आणि तो सुधारित GR जो निघेल त्याचा उपयोग समाजाला होणार की नाही होणार ह्या ज्ञानी मंडळींनी नंतर मत प्रकट करावं. आज मला त्यांना आव्हान करायचं आहे जे आपलं मत प्रकट करतायत. मनोज जरांगे पाटील हॉस्पिटलला आहे. मी पण मनोज दादाच्या विरोधात फार बोललेलो. विरोधात म्हणजे काय, वैचारिक मतभेद आमचे, वैचारिक मतभेद भावाभावाचे असतात, घराघरात असतात, सामाजिक कार्यकर्त्याचे असू शकतात, ते आमचे आहे आणि ते आज भविष्यातही असू शकतात, पण मनातून जी कटुता आहे ती अजिबात नाही आहे. म्हणून आता आम्ही जाणार आहोत आणि आल्यानंतर आपण पाहूया काय होतं काय नाही त्या GR मध्ये.
तुमची जी पहिल्यापासून मागणी होती की मराठवाड्याचं झालं पाहिजे, अखेर मराठवाड्याचं झालंय म्हणून तुम्ही जरांगे पाटलांसोबत पुन्हा आला आहात का?
नाही, बरोबर आहे ना. ज्या आता मी सुरुवातीला काय सांगितलं, सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण नाकारलं तर मराठा आरक्षण मागणी करू शकत नाही. आणि मनोजनीच मला पाठवलं होतं ना मुख्यमंत्र्याकडे, मग मी तिथं ती मराठा आरक्षणाची मागणी नाही केलेली आहे. मराठवाड्यातील आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला परत द्या ती मागणी केली, म्हणून पहिले महसूलची समिती नियुक्त झाली आणि त्याची डेट बी 29 ऑगस्टला संपत होती, म्हणून 29 ऑगस्टला मुंबईला मनोज दादा बसलेला. हे तर काही लोकांना माहीतही नाही आहे काय कारण आहे. त्याच्यानंतर शिंदे समिती नियुक्त झाली. आणि मी एवढं सांगतो ना हो, ज्या मराठवाड्यात अहो अज्ञानी जे आमचे आहे बोलणारे विरोधात, विरोधात नाही पण तरी म्हणतो विरोधात, योगेश तू तो वकील येणार आहे, अरे मराठवाड्यात हायकोर्टाचे आदेश होते कुणबी जात प्रमाणपत्र न देण्याचे, ही शिंदे समिती नियुक्ती झाली, 2.5 लाखाच्या वर कुणबी जात प्रमाणपत्र वाटलेले आहे. काय पाहिजे अजून आम्हाला? अरे आम्ही आमचं ते जीवन सार्थ झालं समजतो, आमचे 30-31 वर्ष झाले, आम्ही उद्या काही झालं आमच्या जीवनाचं बरं वाईट, आम्ही मेलो तरी अरे आम्ही अत्यंत समाधानी आहोत. जिवंत असताना आजच्या डेटला 2.5 लाख प्रमाणपत्र कुणबीचे वाटलेले, आणि तर प्रक्रिया चालूच राहणार आहे ना, ही वाढणारच आहे ना. त्यात प्लस आता GR आपल्याला आलेला आहे आणि हाही परिपूर्ण नाही आहे. मनोज जरांगे पाटील काही लोकांना तिथं पाठवणार आहेत, चर्चा केल्यानंतर जो नवीन GR आहे अजून मोठ्या प्रमाणात मराठवाड्यातील मराठ्यांना आपले कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार आहेत आणि आम्ही यात समाधानी आहोत आणि आम्ही या विषयावर काम करणार आहोत.
GR बद्दल बराचसा संभ्रम बघायला मिळतो, असंख्य वेगवेगळे मत समोर येतात, काही मराठा अभ्यासकांचे देखील मत येतात, जसं तुम्ही योगेश केदारांचा आता उल्लेख केलेला आहे. त्या विपरीत आणखी काही ऍडव्होकेट्स आहेत जे म्हणतात की या GR मुळे काडीचाही फायदा होणार नाही, एकही प्रमाणपत्र टिकणार नाही. यावर तुमचं मत काय?
मी काय म्हणतो, आजचा GR आहे त्याच्यात काही परंतु आहे मला मान्य आहे, पण तुम्ही जे अभ्यासक अभ्यासक म्हणता, मी स्वतःला कधी अभ्यासक म्हणलेला नाही. मी ह्या विषयावर अनेक वर्ष काम करणारा कार्यकर्ता मी समजतो आणि जे मत प्रकट करतात ना, <clears throat> माझी त्यांना विनंती आहे, तुम्ही ह्या विषयात मनोज दादा बरोबर किती वर्ष काम केलं, किती दिवस काम केलं, किती आंदोलनात त्या माणसाच्या सहभागी राहिले वकील मंडळीचा, तर वकील मंडळीचा हायकोर्टाचा वकीलच आपण स्टेजवर मनोज दादांनी बसवला होता ना.
पिंगळे पण होते तिथे. तो बिचारा तर आंदोलन करतो ना मनोज, मी तर खाली उभा होतो. आम्ही एवढा विषय आमचा असताना सुद्धा आम्ही खाली होतो, नाही आमचा माणूस करतोय ना, ओके. पण जी वकील मंडळी तुम्ही जे विचारले, हायकोर्टाचे वकील आहे, मनोजनी काय केलं, कागद घेतलं, तुम्ही वाचा, सगळ्यांनी पाहिलं ना, त्यांनी हो म्हणल्यावर हा माणूस हो म्हणला ना. मग तरी आम्ही तिथे नाही म्हणलो की नाही सरकारकडून वेळ घ्या, वेळ घेतली, विषय संपला ना. आता आपल्याला संधी आहे. मी या तुमच्या माध्यमातून समाजाला, ह्या ज्ञानी मंडळीला म्हणतो, आता वकील असेल, केदार असेल, विशेष केदारला असेल की अजून कोणत्या मंडळी असेल, वेळ गेलेली नाही आहे. तुमचा ज्ञानाचा उपयोग मराठा समाजाच्या विकासासाठी करा. मनोज बरोबर तुमचं जमत नसेल तर विखे पाटलांनी कालच मनोज दादा बरोबर सांगितलं की आमचे दरवाजे तुमच्यासाठी उघडे, तुमचं ज्ञान तिथं वाजवा. आमचं आम्ही म्हणतो, आमचं मनाचं जमत नाही, आम्ही मनोजला सांगणार आहे की ह्या ह्या सूचना आहे. आणि काल मनोजने सूचना घेतली आहे. काल विखे पाटील आले असेल तर तुम्ही पाहिलं असेल, 1884चा उल्लेख त्या GR मध्ये नाही आहे, 1901ची जनगणना नाही आहे, 1901ची जनगणना 1884 गॅजेट याच्यात मराठवाड्यातील सर्व मराठा कुणबी दाखवलेले, त्याचा उल्लेख करा. विखे पाटील हो म्हणले. आता मी माझ्यासारखं तर मनोजला एवढं कोणीच बोललो नसेल राव, पण मी जातो, तो माणूस ऐकतो ना राव, ऐकलं तर विषय संपला का नाही? आणि आमची स्पष्ट भूमिका, तो आंदोलनाचा नेता आहे आणि पुढचं सांगतो, तो मराठा कुणबी जातीचा कळस व्हावा ही आमची इच्छा आहे आणि आम्ही पायरी झालेलो आहे आणि आम्ही समाधानी आहोत. आता यांचं समाधान कशात पाहिजे, काय पाहिजे, यांना प्रसिद्धी पाहिजे का अजून काय पाहिजे, ते माझं डोकं चालत नाही. ते समाजाने समजून घ्यावं.